नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. E P S पंच्याण्णव कर्मचाऱ्यांसाठी, पेन्शनधारकांसाठी मोठी भेट. कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये वाढ होणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या आनंदाच्या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. संघटनेने पेन्शन योजनेत मोठा बदल करून पेन्शनची रक्कम वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे लाखो खाजगी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे, जे बऱ्याच काळांपासून पेन्शनमध्ये वाढीची वाट पाहत होते. नवीन योजनेची ठळक वैशिष्ट्य पहा मित्रांनो. E P F ची ही नवीन योजना खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षा देण्यासाठी तयार करण्यात आली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे हा आहे. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवा कालावधी आणि योगदानाच्या आधारे जास्त पेन्शन मिळण्याची शक्यता आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वपूर्ण निकष सुद्धा ठरवण्यात आलेले आहे मित्रांनो. पहिला आहे कर्मचारी E P F Oचा सक्रिय सदस्य असणे. दुसरा आहे किमान दहा वर्षाचा सेवा कालावधी पूर्ण असावा. तिसरा आहे E P F खात्यात नियमित योगदान केलेले असावे आणि चौथा आहे पेन्शनचा लाभ फक्त निवृत्तीनंतरच मिळेल. त्यानंतर पेन्शन गणना पद्धत कशी आहे तेही लक्षात घ्या मित्रांनो. E P F O पेन्शनची गणना एका विशिष्ट सूत्राच्या आधारे केली जाते. या सूत्रात कर्मचाऱ्याचा सरासरी पगार आणि सेवा कालावधी विचारात घेतला जातो. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचा सरासरी मासिक पगार हा पंधरा हजार रुपये असेल आणि त्याने वीस वर्ष सेवा केली असेल तर त्याची मासिक पेन्शन पुढील प्रमाणे असेल. तर पंधरा हजार गुणिला वीस भागीला सत्तर बरोबर चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये त्याची मासिक पेन्शन असेल. त्यानंतर या योजनेचे फायदे काय आहे पहा मित्रांनो. या नवीन योजनेमुळे अनेक फायदे होणार आहेत, जसं की निवृत्तीनंतर अधिक आर्थिक सुरक्षा मिळेल. दुसरा आहे वाढीव पेन्शन रकमेमुळे जीवनमान सुधारेल. तिसरा आहे वृद्धापकाळात आर्थिक चिंता कमी होईल. चौथा आहे महागाईशी सामना करण्यास मदत होईल. पाचवा आहे आरोग्य सेवांसाठी आर्थिक अधिक आर्थिक क्षमता निर्माण होईल. त्यानंतर या नवीन योजनेची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने केली जाणार आहे मित्रांनो. E P F O ने या योजनेसाठी एक व्यवस्थित कार्यपद्धती तयार केलेली आहे. यामध्ये प्रथम टप्प्यामध्ये पात्र कर्मचाऱ्यांची यादी तयार केली जाईल. दुसऱ्या टप्प्यात आवश्यक कागदपत्रांची पूर्तता केली जाईल. तिसऱ्या टप्प्यात नवीन पेन्शन रकमेचे वितरण सुरू होईल. सर्व पात्र कर्मचाऱ्यांनी आपली कागदपत्रे अद्ययावत कराव्यात, ह्या महत्त्वाच्या सूचना आहेत पहा.
दुसरा आहे ई पी एफ ओ पोर्टलवर नोंदणी करून घ्यावी. तिसरा आहे नियमित योगदान सुरू ठेवावे आणि चौथा आहे आवश्यक माहिती वेळोवेळी अपडेट करावी. तर या प्रकारे तुम्ही ही माहिती लक्षात घ्या. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सह. तोपर्यंत धन्यवाद.